नमस्कार. अभिजितने शेवटी भूमीला गळ्याला चाकू लावत तिथून एका अज्ञात स्थळी नेलेलं असतं. भूमी स्वतःशी बोलत असते, कोण आहे कोण हा माणूस, मला असा गळ्याला चाकू लावून अज्ञात स्थळी का नेतोय? भूमी खूपच घाबरलेली असते. त्यावर लगेचच आता भूमी त्या व्यक्तीला म्हणत असते, कोण आहात तुम्ही, असं का वागताय तुम्ही? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, शांत राहा, आवाज करू नकोस, नाहीतर हा चाकू तुझ्या नरड्यावरनं फिरवीन आणि थेट तू या जगातून आरपार होशील. त्यावर भूमी शांत असते, कारण हा येडा माणूस कधीही काही करू शकतो. यामुळे भूमीने काही न बोलता आता तो त्या नेतोय त्या ठिकाणी पोहोचलेले असते. त्यानंतर आता भूमी शेवटी बोलत असते, आता तरी सांगा मला, का असं वागताय माझ्याबरोबर आणि काय काय वाकडं केलं मी तुमचं? त्यावर लगेचच आता तो चाकू धरणारा माणूस म्हणत असतो, मी तुला यासाठी माझ्याकडे आणलं आहे कारण तुझ्या नवऱ्याकडून मला 10 लाख रुपये हवे आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी म्हणत असते, 10 लाख रुपये? पण तुम्ही मला फक्त आणि फक्त पैशासाठी किडनॅप केलेलं नाही आहे, हे मला चांगलंच कळतं आहे. त्यावर लगेचच आता तो मास्क घातलेला व्यक्ती म्हणत असतो, तू स्वतःला काय जास्त शहाणं समजतेस का? एकच गोष्ट लक्षात ठेव, अजिबातच शहाणपणा करायचा नाही, कारण माझ्या डोक्यात जर गेलीस ना तर मी काहीही करू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी जरा गप्प असते आणि लगेचच आपण पाहतोय भूमी अचानकपणे गायब झाल्यामुळे इकडे महाजनांच्या घरात सगळेच टेन्शनमध्ये असतात. आकाशला नेमकं काय करावं हे सुचत नसतं आणि अशातच आता थेट आकाशच्या मोबाईलवर एक अननोन नंबरने कॉल आलेला असतो. आकाश लगेचच तो रिसीव्ह करतो आणि समोरून हा जो किडनॅपर म्हणजेच अभिजित असतो तो बोलत असतो, ए आकाश महाजन, चल चल पटकन 10 लाख रुपये पाठवायचे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, 10 लाख रुपये कशासाठी? त्यावर आता अभिजित म्हणजेच किडनॅपर म्हणत असतो, कारण तुझी बायको भूमी माझ्या ताब्यात आहे आणि ती जर सुखरूप हवी असेल ना तर मी सांगितल्याप्रमाणे 10 लाख रुपये मला लवकरात लवकर पाठवायचे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, माझी बायको भूमी तुझ्या तावडीत आहे हे कशावरून? त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, मला वाटलंच, आता थांब, सॅम्पल म्हणून तिचं बोट कापूनच तुला पाठवतो. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, खबरदार, माझ्या भूमीला हात लावण्याचा प्रयत्न जरी केलास तरी. त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, ओके ओके, एक काम करतो, तुला तिचा आवाजच ऐकवतो. आणि अशातच आता थेट अभिजितने बाजूला असलेली एक बाजूची छोटी गोळी उचललेली असते आणि भूमीकडे भिरकावलेली असते. त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, काय चाललंय तुमचं हे, का आणले तुम्ही मला इथे, मला आत्ताच्या आत्ता सोडा.
आता भूमीचाच आवाज स्पष्टपणे आकाशला ऐकू आलेला असतो आणि आकाशने आधीच फोन हा स्पीकरवर ठेवलेला असतो, त्यामुळे घरातल्या सगळ्यांना भूमीचा आवाज ऐकू आलेला असतो. आता रागिणी स्वतःशी बोलत असते, अरे वा वा वा, माझ्या पट्ट्याने अगदी योग्य वेळी योग्य प्लॅन करत भूमीला किडनॅप केलं आहे. आता तर या भूमीची चांगलीच मस्ती उतरव असं म्हणत आता रागिणी आकाशला म्हणत असते, आकाश आता काय करायचं? आपल्या भूमीला या अज्ञात माणसांनी किडनॅप केलं आहे. आपण जर पैसे नाही दिले तर तो तिला मारून टाकेल. त्यावर लगेचच आता समोरून किडनॅपर म्हणत असतो, जर 10 लाख रुपये योग्य वेळी योग्य जागी नाही पोहोचवलेस ना तर मात्र तुझ्या बायकोला मी थेट या जगातून आरपार करेन. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, नालायक माणसा, मी तुला आधीच सांगितलंय माझ्या भूमीला हातसुद्धा लावायचा नाही. 10 लाख रुपये तुझ्या थोबाडावर फेकून मारेन मी. आणि असं बोलताच आता थेट अभिजित हसू लागतो आणि म्हणत असतो, 10 लाख रुपये तू मला देणार आहेस ना, पण आता 10 लाख नाही तर 50 लाख द्यायचे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अभिजितला आकाश म्हणत असतो, ठीक आहे 50 लाख देतो, लक्षात ठेव, तू मागितलेल्या रकमेच्या 5 पट देतोय मी. माझ्या बायकोला हातसुद्धा लावायचा नाही, ही तुला लास्ट आणि शेवटची वॉर्निंग आहे. त्यावर लगेचच आता अभिजितने फोन कट केलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणी स्वतःशी बोलत असते, आत्ताच्या आत्ता मला अभिजितला फोन करून सगळं सांगावं लागेल की आकाश लवकरात लवकर पैसे घेऊन येणार आहे, पण त्यावेळेला फक्त 50 लाख रुपये मागून काय होणार नाही आहे, तर चांगले 2-3 कोटी मागव. आणि अशातच रागिणी आता आपल्या बेडरूममध्ये जाऊन अभिजितला फोन लावते आणि म्हणत असते, काय रे फक्त 50 लाख कसले मागतोयस, तुला माहिती नाही का महाजनांची करोडोची संपत्ती आहे, आपल्याला ही सगळी संपत्ती आपल्या नावावर करून घ्यायची आहे. हे 10 आणि 20 लाख रुपये 50 लाख रुपये किस बात की पत्ती आहे रे. आणि अशातच आता हे बोलणं मानसीने ऐकलेलं असतं आणि मानसीला कळून चुकलेलं असतं की हा सगळा प्लॅन या रागिणीचाच आहे. आणि लगेचच आता रागिणीच्या बाबतीतलं सगळं सत्य मानसीने जाऊन आकाशला सांगितलेलं असतं आणि आकाश स्वतःशी बोलत असतो, अच्छा म्हणजे आत्याने सगळा बनाव केला आहे. आणि लगेचच आपण पाहतोय थेट आकाशने आता पोलिसांची मदत घेत आत्याचा भांडाफोड करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण पोलिसांनी सावधरीती बाळगत भूमीला आधी आपल्या तावडीत आणायचं आणि मगच या रागिणीला सगळ्यांदेखत अडकवून तिला फरफटत पोलिसांच्या कस्टडीत टाकण्याचा निर्णय घेतलेला असतो.
अशातच आकाशने आता ती कॅश घेत त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्या ठिकाणी पोलिसांनी आधीच फिल्डिंग लावत बाहेर येणाऱ्या मास्क घालून असलेल्या अभिजितला पकडलेलं असतं आणि तिथून भूमीची सुखरूप सुटका केलेली असते. अचानकपणे आकाशने पोलिसांच्या मदतीतून प्लॅन सगळा उलटवलेला आहे. हे जेव्हा रागिणीला कळतं त्यावेळेला रागिणी स्वतःशी बोलत असते, वाट लागली, आता अभिजित जर माझं नाव ओकला तर मला पोलीस खेचत फरफडत नेतील, पण अभिजित खरंच माझं नाव ओकेल का असा विचार आता रागिणी करत असते. तेवढ्यात आपण पाहतोय अचानकपणे रागिणीच्या आजूबाजूला पोलिसांचा घेरा पडलेला असतो आणि रागिणी खूपच घाबरते. रागिणी लगेचच बोलू लागते, अशा पद्धतीने तुम्ही माझ्या आजूबाजूला येताय याचा काय अर्थ लावू मी? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, रागिणी पटवर्धन, काय वाटलं तुम्हाला, तुम्ही भूमी महाजन यांना किडनॅप कराल आणि हवी ती रक्कम त्यांच्याकडनं वसूल कराल? त्यावर लगेचच आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, भूमीला किडनॅप करण्यामध्ये माझा हात नाही आहे. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, वाटलंच आम्हाला तुम्ही स्वतःचा बचाव करण्यासाठी असं काहीतरी बडबडणार, पण तुमच्या विरोधात आमच्याकडे पुरावा आहे की तुम्हीच भूमी महाजन यांना किडनॅप केलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणीला काय बोलावं सुचत नसतं आणि रागिणी स्वतःशी बोलत असते, आता तर वाट लागली, जर त्या अभिजितने काही माझ्या विरोधात बरळलं असेल तर हे इन्स्पेक्टर साहेब मला काही सोडत नाही आणि आकाश पुन्हा मला त्या घरात घेत नाही. देवा, आता मी काय करू, ना मैं घर का रही ना मैं घाट की, असं बोलत आता रागिणी तिथेच उभी असते. आणि त्याच वेळेला आता थेट पोलिसांनी रागिणीला तुरुंगात टाकलेलं असतं आणि तिला चांगलंच बडवायला सुरुवात केलेली असते. पोलीस तिला बडवत असतात. त्याच वेळेला रागिणी म्हणत असते, हो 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 हो, भूमीला किडनॅप करण्यामध्ये माझाच हात आहे, पण आता तरी बडवणं बंद करा. आणि लगेचच पोलिसांनी आता रागिणीला बडवणं बंद केलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच?